हॅलो. याच्यानंतर दर शनिवारी पोथी वाचणारे आमचे गावातील कार्यकर्ते नामदेवराव कदम आणि बाळू भादे यांचा नंबर आहे, तरी त्यांना हजर राहण्याची कृपा करावी. काय वही सांगा.
रामचंद्र भगवान की जय, पवन पुत्र हनुमान की जय।
काशी विश्वनाथ महाराज की जय, रामचंद्र भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय। श्री गणेशाय नमः। माझेनि हाते त्वरिता आजी न वाचसी जीवी जित, ऐसे जाणोनी निश्चित, करा पुरुषार्थ निज बळे।
ओम नमो ज्याच्या वेद प्रतिपाद्या, जय जय संशुद्ध आत्मरूपा। देवा तूचि गणेशु सकल मती अर्थ प्रकाशु, मने निवर्ती दासु अवधारिजो जी। सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय। हनुमंतराय असणार हा काय नाही मिला? ए, इथपर्यंत फसवलंस तू या. तर आताच्या टायमाला असणारा माझेनि हाते, माझ्या हातातून तू वाचणार नाही. आणि तुझी जर शक्ती असेल, खरा पुरुषार्थ दाखवायचा तर तयार होय, खरं रूप धारण कर. हे महाराजाचं रूप सोडून दे. तुझी जी शक्ती आहे त्या शक्तीचा वापर कर आणि माझ्या समोर ये, आज मी तुला वाचू देणार नाही.
ऐसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती.
हो.
रणी जिंकावया कपी प्रती साटोप चित्ती मांडिला.
यानं ओळखीलं महाराज का मला आता हे महाराजाच्या रूपात ऐकत नाही. हनुमंतरायानं पूर्वी वहीमध्ये सांगितलेलं आहे की बाबा, मी तुला आता मारीत नाही. का मारीत नाही? जर आज तुझ्या अंगावर हा भगवे कपडे आहेत आणि तुला जर मारतो तर उद्या महाराजाला कोणी जगू देणार नाही. म्हणून मी मारीत नाही तुला. तू खरा पुरुषार्थ, जे खरं रूप आहे तुझं ते धारण कर. त्यावेळेस खपकर कांटाळी उघडली राक्षसाची. म्हणला नाही, म्हणला बरोबर आहे. आपण जर असं महाराज होऊन बसलं तर महाराज पूर्वी सांगितलेलं आहे, हा, मोहरी काय शस्त्र आणि शास्त्र दोन्ही जवळ पाहिजेत. नुसतं पोथ्याच वाचीत बसलं तर कोणी जगू देणार नाही.
हे बी पाहिजे तर. आणि नुसत्या भयावरी करतो म्हणलं तरी जगायची शक्ती नाही, हे बी पाहिजे. शास्त्रे पाहिजे, शस्त्रे पाहिजे. राक्षसाला कळालं, कळाल्याबरोबर एकदम असणारं धापडच्या आपडच्या धिप्पाड असणारे राक्षसाचं रूप धारण केलं. काय करते?
आहे कोणी कपीचे उत्तर कारणे मी निशाचर धरित विक्राळ शरीर अति भ्यासूर भासत.
भासते आहे कोणे कपीचे उत्तर. एकदम महाराज का आपडच्या धिप्पाड मोठ्याच्या मोठं भयासूर असणार, काळ टक असणाऱ्या राक्षसाचं रूप धारण केलं.
10 योजने वाढला उंच, आडवा योजने 5, माथाचे उभारले कच, जैसे वृक्ष सुप्राय.
हे पाच 10 योजने उंच वाढलं, 10 योजने उंच. पहिल्यांदा महाराज होत तेव्हा लहान होत, 5 योजने रुंदी. एवढं मोठं झालं, एवढं मोठं झालं. नाथ महाराजांनी सांगितलं त्याच्या डोक्यावरच्या रोमा अंगावरच्या असणाऱ्या जसे ताडाचे झाड या प्रकारच्या असणाऱ्या.
आठही दाढ समसमित मासाचे चाकळे आत, सगळी अशुद्धे निथळत, कैसा भासत भ्यासुर.
एका तोंडाचा माणूस आमच्या एका तोंडाचा माणूस काही पुरेना महाराज आमचे रस्ते पांढरे शिपत झालेत पकायला. एका तोंडाच्या नाही, याला चार तोंड होते, चार तोंड लल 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 असणार. असून म्हणजे जे खाऊ नाही ते असणार, इकून तिकून तोंडातून पडायले. आणि प्रत्येक ठिकाणी सांगतो महाराज, हो जे वाटानं पाणी पिते त्याचं खाद्य नव्हते, जे जिभेनं पाणी पिते त्याचं खाद्य आहे. जिभेनं पाणी पिणारे हा प्राणी वाघ आहे, हो कुत्रा आहे, मांजर आहे, आमचे हा बैलाई मोरी ठेवा ना ते खाते का, ते वटानं पाणी पिते. आणि आमचे माणसं असणारे हा वटानं पाणी पिणारे माणसाला पूर्ण सांगून गेलो ना, रस्ते पांढरे झाले समजले असतात ना कोण्याही सिटीच्या ठिकाणी काहीच बुरी होईल आमच्या एका तोंडाच्या माणसाला. तर हे चार तोंडाचं आहे, चार तोंडाचं लल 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 असणारे इकून वाहले काही तिकून वाहले काही. हनुमंतराय म्हणलं हे महाराज झालत ना महाराज. हो काय म्हणते महाराज चला
भोळ्यांतरी बुबुळे खोल जैसे धगधगीत इंगळ, तैसे दिसती नेत्र गोल अति विक्राळ आकृती.
हो जशा माळाच्या दर्या माळाच्या तरी अशा डोळ्याचे भवया असणारे ते डोळे असणारे डोळे लाल असणारे. माहित आहेत महाराज कोणा कोणाचे डोळे लाल होत? महाराजाचे होत. आणि एक तर 4 वाजता त्याचे डोळे लाल, महाराजाचे झोपा मोडतात म्हणून, आणि त्याचे लाल डोळे झालेले इंगळासारखे, ते बी साध्या इंगळासारखे, खैराच्या लाकडाच्या इंगळासारखे, एवढं भयासुर असणार तो दिसायले.
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जविला, कोलीत घेऊन धाविला हनुमान दृष्टी लक्षोनी.
जसा मेघ गडगडीला तसाच राकेश जोरानं आवाज दिला महाराज. मेघ म्हणल्यावर मिरगाच्या तोंडी धडाधडाधडाधड कडडाडडाडडाड सगळ्या पृथ्वीला आवाज होते. या प्रकारचा असणारा काळनेमीचा आवाज. रावणाने याला खूप हुशारी सांगली, मात्र हातामध्ये काही दिलं नाही. जाता जाता मोकळ्या जाता ना, हो मग हे मोकळ्या हातानं आलेलं होतं. तोंड हात चार, चार तोंड म्हणल्यावर हात किती असतात? आठ. आठ हात आता मात्र हातामध्ये काहीच नव्हतं. ढुनी लावून मोहरी बसलेलं होतं, त्याचं एक कोलीतच उचललं, लगेच मोहरी आला हनुमंतराजा. काय ते?
प्रताप देखोनी निशाचरी वेगी वाढिला कपी केशरी, 10 योजने गगनांतरी उसळून दोरे चालिला.
हो पहिल्याच तुकामध्ये थोडं वाचकाकडे लक्ष आहे, पोथीकडे राहिलं पाहिजे लक्ष आहे. काय म्हणलं? निशाचर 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 कोणाला म्हणायचं? या राकेशामध्ये 5 जाती आहेत, त्याच्यातलं निशाचर म्हणल्यावर याच्याशिवाय निशा येत नाही, हे होतं त्याच्याकडे. हा, हे निशाचर याला पाहिलं हनुमंतरायानं, म्हणला बरंच मोठे दिसायलंय म्हणला, म्हणून हनुमंतराय ते मोहरी आले, म्हणून हनुमंतराय दन दिशा उडी आकाशात मारली. काय होते पुढल्या होईला?
जैसा तापला लोगोळा तैसा परतला गोळा मूळ, सवेग चालिला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा.
जैसा तापला लव गोळ, लोखंडाचा गोळा जसा, हो भात्यामध्ये हा हवा दिल्यावर कसा लाल होते लोखंड, या प्रकारचा हनुमंतराय लाल झाले, लाल झाले अग्निसारखे. आणि दन दिशा कुठं?
लक्ष्मणी निशाचरी उडी घेतली सत्वर, झाले शतचूर्ण शरीर, कपी भारवरी पडला.
लक्ष्मणिया निशाचर. पाहिलं, इकडे गंगा आहे का जवळ? पूर्वीच्या काळामध्ये खंड्या नावाचं पाखरू होतं. आता नाही, पाणीच नाही गंगाला. ते पाखरू उठले, खंड्या नावाचं पाखरू होतं. वरी आकाशाला राहत, पाण्यातली माशी पाहायचं आणि उडी मारली कीच माशीला घेऊन वरी जायचं. त्याचं नावही खंडे आहे त्या पाखराचं. बंदुकीची गोळी तरी कमी वेगामध्ये, एवढा वेग त्याचा, चलती माशी पाण्यातली धरते, किती वेग असेल. हनुमंतराय म्हणला आपल्याला त्याच्या वेगापरता जास्त वेग हे निशाचर आहे, जरा लावलेलं आहे, हे इकडे तिकडे पळायचं होय. हो, म्हणून हनुमंतराय लक्ष्मण या निशाचर उडी मारली, दंदिशा त्याच्या छातीतच उडी मारली. छातीत उडी मारल्यावर किती तुकडे झाले महाराज?
तरी राक्षस तुरबळी आक्रंदते दिदली आरोळी, कपी तुझी युद्ध समेळी मी रांगोळी करीना.
मारुतीची उडी पडल्याबरोबर याचे 100 तुकडे झाले, 100 तुकडे. तुम्ही म्हणताल इकडे तिकडे गेले का? नाही, मधातल्या मधातच मोडले. याच्या शरीराचे 100 तुकडे झाले. तुकडे झाले तरी बी आओ मेरे गली में तुम्हारी देखेंगा मजा. काय भाषा काय? आओ मेरे गली में देखेंगे तुम्हारी. मेल 100 तुकडे झाले तरी ते मला तुझी युद्धाच्या टायमाला म्हणला तुझी राखच करतो, रांगोळी करतो. राख रांगोळी का म्हणतात? गड्याकडे नाही, ते बायाकडे शब्द आहे. मोठं मोडू मोडू ही राख. हा, याला बाई एवढा कमीपणा येऊन बोलायला कोण राकेश तू ही. हो, युद्धाच्या ठिकाणी राख रांगोळी करून टाकतो. हे म्हणलं आता काय करतो? तो तुकडे झाले म्हणला कोण्या दवाखान्यात नाही चला.
आय बोलता राक्षस भूमी आदळला कशाली धावती बहुस पर्वते सलगानीला.
गेलं वाटते. हा, दंदिशा उडी पडली की एकदम खिलारीचा भूकंप झाला महाराज. हो, दंदिशा सगळी पृथ्वी असणारी दणाणली. दणाणलीच्या नंतर झोपलेले माणसं उठले. इथले नाही उठले, इथले बरे आहेत, बरे झोपून ऐकायले तर. हा, कशी तरी शोभा यायच्या ना जाय, हे गणित सगळे गेले भाई, त्याच्यातले निम्या झोपल्यात. हो महाराज, झोपीचा विचार करायचा का? सांगितलं महाराजाने का शेजारीच्या जवळ जर शेजारी झोपलेली असली तर तिला जागा करायचं, नाही तर पुढल्या जन्मामध्ये शेती राहिलेल्या शेजाऱ्याच्या काय होते? हो, आणि झोपलेला मोठा साप होते, त्याला परतीमध्ये घेऊन मग हिंडावं लागते. कोणाला? जागी असलेल्या माणसाला झोपलेल्या माणसाला घेऊन. याच्याकरता आपल्या जवळ झोपू लागलं की त्यांना उठवायचं, नाही तर मग मायो काय घरोघर गेल्यावर काय ते साप झाले. असंच महाराज एका ठिकाणी एक ब्राह्मणाची बाई आणि एक वडराची बाई दोघी जणी आल्या रामायण शक्ती ऐकायला. दोघीच्या कडेला लेकर आल्याच्या आल्या शक्ती ऐकायले. हा दोघीला झोप लागली. रामायण एवढं गोड आहे, रामायणामध्ये झोप लागते. इथं लेकरू तिच्या पशी गेलं, तिचं लेकरू हिच्या पशी आलं. सकाळी आरतीचा टाइम झाला, उठल्या तसेच लेकरं उचलले की घराकडे गेल्या. हा ब्राह्मणाची बाई म्हणते, बाय म्हणते रामायणात काय पडलं, मोह पिवळं जरद लेकरू काळ डखून आलं रामायण ऐकायला. आणि तिथे काळ होतं ते म्हणल्या, माय रामायणात किती शक्ती आहे, मोह काळ डग लेकरू होतं ते पिवळं जरद झालं म्हणलं. महाराज एवढी बदल होती या. याच्याकरता रामायण सहजपणाने ऐकायचं. आजच्या तुम्हाला आजच्या दिवस आहे, आम्ही झोपलो तरी चलेल, आमचं काही नाही, आम्हाला रोजही बी असते शक्ती, तुमच्याकरता सांगायला. आमच्या काय सगळे वाचक सूचक झोपले. हा महाराज झोपलेले माणसं सगळे जागी झाले. हनुमंतराचं उडान उडी पडल्याबरोबर काळनेमीचा भुकणा वाजला आणि झोपलेले तट तट उठले. म्हणले काय झालंय? पुढल्या वहीला
शब्द झाला अत्यभूत गंधर्व होते निद्रिस्त, ते उठून तेथे सैर धावती पर्वती.
हो हो 14,000 गंधर्व आहेत महाराज, 14,000. मी नेहमी सांगित असतो रामायणामध्ये एक 14चा सुपा आकडा आहे असं वाटते का? रामाला वनवास 14 वर्षाचा. हो, आणि मोरी आले खरदूषणाचं सैन्य 14,000. सीता शोधायला हनुमंत गेले अशोकवनाला. हो, जगतायला तिथं सीतामायला 14,000. आणि इथं हे गंधर्व 14,000 होत, मस्त झोपलेले होते. हनुमंताचा उडानाचा आवाज तट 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 उठले आणि इकडे तिकडे इकडे तिकडे पाहिले. काय पाहिले?
दणका उठेला दोन दवे जागे झाले सत्वर, घेऊन या शस्त्रास्त्र पर्वत रे शोधिती.
हो हो, हातामध्ये आपले शस्त्रास्त्र भाले तलवारी काय होतं ते घेतलं आणि इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे पाहायला येतं. का पाहायला तर महाराज त्याच्याकडे जबाबदारी होती, कारण त्याच्याकडे औषध होतं. का मेलेला माणूस.
जिवंत करण्याची हा औषध आणि त्याच्या जतनाईला आमच्या इकडे एक आंबट आंब्याचं झाड आणि घरातून रिटायर झालेली म्हातारी आंबा जतन करायला. हो महाराज, माणसाला तर खाऊ द्यायची नाही, मात्र त्या म्हातारीच्या मोरी पाखरू सुद्धा झाडावर बसत नाही, एवढी म्हातारी जल आंबट खट आंबा. इथं तर मेलेलं माणूस जिवंत करण्याची औषधी आहे त्या पर्वतावर, का उठणार नाही, का पाहणार नाही? शरावाला इकडे तिकडे इकडे तिकडे पळायले तर काय पाहिलं?
तव देखिला कपी केसरी, भगवंता वेढिला समग्री. वर्षिता शस्त्रास्त्री निशा मागे चोरी के करसी.
तव देखिला कपी केसरी, त्याच्या पाहण्यामध्ये हा वानर पाहिलं. हनुमान त्या पर्वतावर आलेला पाहिला. पाहिल्याबरोबर सगळे इकून मिळाले, तिकून मिळाले, कमी नव्हते महाराज, 14,000. येडा केला हनुमंतरायाला. ए का रात्र अर्धी रात्र आहे, रात्र अंधारी आहे आणि या टायमाला येऊन चोरी करतोस तू? काय काय म्हणतात?
तू कोण कैचा कोण आहेसी, मध्यरात्री का आलासी, पर्वती सैरा विचरसी, आज्ञा कोणासी
मागी. ए, कोण आहेस तू? कुठला आहे? अर्ध्या रात्रीचा टाइम झालेला आहे, का आलास इथं? कोणाला विचारून आलास? कोणाला पुसलं? या प्रकारचे दटावून विचारायले कोण? हा गंधर्व हनुमंतरायाला.
निशी मध्यान अंधारी तू विचरसी, गिरी शिखरे पर्वत काल शरीरी, कोण धरे वरी पाडिलासे.
कुणी कोण आलास, कुठे कोण आलास, कोण आहेस? रात्र अंधारी आहे, रात्र अर्धी रात्र झालेली आहे, दिसायलाही मोठाच्या मोठा पर्वतासारखं शरीर आहे तुझं, एवढा मोठा, आणि तू आलेला आणि आम्हाला पत्ता नाही. कुणी कोण आलास, कोणता मार्ग आहे, काय काय करण्यासाठी आलास? परिपूर्ण विचारायले गंधर्वा.
एक म्हणती पुसता काय, धरा बांधा हात पाय, मध्यरात्री विचरत आहे, तस्कर होय सर्वता.
एक त्याच्यातला उठला, आलं बरे आहे म्हणला, काय विचारायले म्हणला, हा? अरे हे अर्ध्या रात्री आलं म्हणजे चोरच असावं ना? हे काय महाराज आहे का अर्ध्या रात्री आले? नाही महाराज, आमचे वानर कोण्याही टायमाला शक्ती आहे का? शक्तीला येतच. हो, मग त्यातल्या एकाला माहित नाही हे शक्ती सांगायला आले, शक्ती वाचवायला आले काय म्हणून. म्हणे काय विचारता, हे अर्ध्या रात्री आले, निश्चित हे चोर आहे, धरा आणि याचे हात पाय बांधा. बांधा म्हणल्यावर हनुमंतराव म्हणले का रे, चला महाराज.
मीन ऐसा करती कल्लोळ, बिगडे स्वभावाती सकळ, ते कोणी गोळा मुळ मधुर बोल बोलत.
हो मधुर एवढं पाहिल्याबरोबर असणारे सगळेच मिळाले. कोणतं मध्ये धरा, कोणतं मध्ये बांधा, कोणतं मध्ये हाना, कोणतं मध्ये मारा, सगळ्यांनी येडा टाकला. सगळ्यांनी येडा टाकल्यावर एकटाच हनुमान गोड आवाजात, हलक्या आवाजात काय सांगितलंय, मधुर सोरे अनुवादे, मधुर गोड आवाजामध्ये बोलायला सुरुवात केली हनुमंतानं.
जम्बूद्वीपात दक्षिण कोणी किष्किंधासे राजधानी, सुग्रीव राज चुडामणी ते
ए राजधानी नांदतो.
नांदतो.
हो म्हणले, हो एकदमच चांगलं असतं. माझं नाव हनुमान, मी रामाचा भक्त आहो. खरं वाटलं नसेल जरा कुठं सांगावं लागेल. कुठं लाईस म्हणले की हा जम्बूद्वीपाच्या दक्षिण कोणत्याला एक गाव आहे. कोणतं? त्या गावाचं नाव किष्किंधा नगर आहे. तिथला राजा चुडामणी असणारा सुग्रीव आहे आणि त्या गावातला मी एक नागरिक आहे. मुहूर्त पुढल्या वेळेला सांगतो म्हणले, एकदा सांगितल्यावर बनायचं नाही.
त्यासी सख्य श्रीरामसे स्वामी मानी श्रीरामासी, तन मन अर्पिले भक्तीसी वानरासी अति प्रेम.
हो त्याही सखे श्रीरामासे, त्या किष्किंधेचा राजा सुग्रीव आणि त्याच आणि अयोध्येचा भगवान राम, त्या दोघाचा दोस्तपणा झाला, मित्रपणा झाला. एकूण एकाला सख मानलं. याच्यात एक कारण आहे महाराज, सख मानायचं, सख व्हायचं. हो तुम्हाला माहित असेल ना, तंबाखूवाले एक होतात, याच्यावाले एक होतात, याच्यावाले एक होतात, याच्यावाले एक होतात, भजन म्हणणारे एक होतात, पोथ्या सांगणारे एक होतात. मग त्याच्यात एक कारण आहे यायचं दोघाचे एक होण्याचं, कारण दोघाची बिमारी एकच आहे. कोणाची? सुग्रीवाची बिमारी तीच आणि रामाची बिमारी तीच.
बिमारी एक म्हणून एक पक्षाची एक झाली. काय म्हणले तुम्हाला चल बिमारी बिमारी म्हणाले. काय म्हणाले महाराज हॉस्पिटल बसून काही सांगायले का? हो नाही, रामाला व्यतिरिक्त सांगायचं मत नाही महाराज. का? हो, त्याची बायको असणारी मोठ्या भावानं वालीनं घरामध्ये ठेवली, याला हकालून दिलं. आणि याची बायको रावणानं चोरून नेली. हे माराना रानानं वनानं फिरायला सीता सीता म्हणे. दोघांच्या बायका हाता का दोघांच्या जवळ नाही म्हणले, तू सारखा मी सारखा, मग मी तुह काम करतो तू मोह काम कर. दोघांची दोस्ती झाली. हनुमंतराव कोणाला या ठिकाणी त्या गंधर्वाला सांगायला दोघं पक्के मित्र म्हणला आणि त्याचा मी एक असणारा. चला.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण. रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाळीला.
हो, सीता रावणाने नेली म्हणून राम आणि रावणाचं युद्ध दोघांचं झालं. त्याच्यामध्ये रावणाने ब्रह्मशक्ती आणली, रामाचा भाऊ लक्ष्मण रणाच्या ठिकाणी पडला. रणाच्या ठिकाणी पडल्यावर त्यांना औषधी नेण्याकरता चला.
वाचवाया सौमित्राशी देवालो शिदिशी विघ्न करावे आम्हाची नम्र तुम्हासी मी करीतो.
हात जोडून हनुमंतराव सांगाय, वाचवावया सौमित्रासी नेवालो औषधेसी, विघ्न न करावे कार्यासी. महाराज, लक्ष्मणाला वाचवण्याकरता मी औषधी नेण्याकरता आलेला आहे. हे रामाचं कार्य आहे, याच्यात विघ्न करू नका. उगाच तुम्ही धरा बांधा मारा म्हणाले भांडणावर येऊ नका. हनुमंतराव हलक्या स्वरानं हात जोडून असणारे तुम्हाला शरण आलो म्हणून हात जोडून हनुमंतराव विनंती करायले.
उदया येता गभस्ती प्राण सांडिल उर्मिलापती. म्हणून औषधी मध्यरात्री नेऊन इच्छिती मी आलो.
हॅलो उद्या येता गबस्ते. गबस्ती म्हणजे हा सूर्य असणारा. सूर्य जर निघाला तर बनणार नाही. हा मध्यरात्री येण्याचं कारण एकच आहे का, दिवस निघायच्या आत मला औषधी घेऊन जायचंय, लक्ष्मणाला उठवायचंय. नाही जर औषधी मी नेली तर लक्ष्मण वाचणार नाही.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर. माझे नाम हनुमान वीर, माझ सत्वर मज द्यावा.
सुग्रीवा सहित वानर श्रीरामाचे किंकर, माझं नाव हनुमा वीर. महाराज, माझं नाव हनुमान आहे आणि सगळ्याला सगळे असणार रामाचे किंकर, रामाचे सेवक आहेत, त्याच्यातला मी एक सेवक, माझं नाव हनुमा आहे आणि मला औषधी न्यायची, मी औषधी नेण्याकरता आलो. हनुमंतरा हा नेहमी नेहमी हात जोडून त्यांची विनंती करायले.
स्वामी कार्य साधिता पूर्ण, सर्वता करो नय विघ्न, पुढीलासी करिता चरण, श्री रघुनंदन शोभेल.
मालकाचे काम करीत असता वेळेस कोणी छळण करू नये, मालकाचं काम करीत असता कोणी आडवं येऊ नये. आणि जर आडवं आलं तर श्रीरामाला राग येईल आणि रामाला राग आल्यावर मला जास्त उशीर लागते का देवाला राग आल्यावर? सगळ्याला माहित आहे देवाचा राग. हो, देवाला राग आला की काहीच खरं नाही. याच्याकरता काय करायचं? घडला तर 1 रुपया देवाला द्यायचा, नाही घडला तर गप्प बसायचं. मात्र देवाचा खायच्या माग लागायचं नाही. जर देवाचा खाल्ला तर त्याला राग येईल ना. देवाकडे शस्त्र कितीतरी हाता हात देण्याकरता आणि तसेच घेण्याकरता देवाला राग आला. 2 महिने दिवस लागलेला आहे रावणाचं सोन्याचं गाव असतं चक. हा, किती 1 लाख नातू 1.25 लाख पंतू पोराच्या घरी दिलं नाही. एवढा पसारा 2 महिन्यामध्ये खलास केलाय. देवाला राग आला. किती वेळ लागते देवाला राग आल्यावर? बाबांनो, मालकाचं काम आहे. मालकाचं काम करता जर कोणी आडवं आलं तर माझ्या रामाला राग येईल. राग आल्याच्या नंतर तुमचं काही खरं नाही. हे बाबा कोण होता? 11वा रुद्र अवतार. हो, तिकडे जायच्या आजवर यालाच राग आला तर 14,000चा भारा बनणार. आमची सेवा संपली कोल्हे. हा, वाचक सुद्धा घेतात ते सांगताल याचा भारा कसा बांधायचा, कसा आदळायचा आणि कसं याला मारायचं. हा महाराज सांगायले हनुमंतरा, मला औषधी द्या, औषधी घेऊन जाऊ द्या, लक्ष्मणाला उठू द्या. ऐकायला का नाही? रामचंद्र भगवान की जय. पवन झाले असेल ना?
राधा कृष्ण की जय. गोपाल कृष्ण
छत्रपती शिवाजी
हॅलो, चला नामदेवराव बाळू भाजे.
हॅलो, कृपया मंडपात झोपण्यापेक्षा, बाहेर थांबण्यापेक्षा मंडपात येऊया ना. अहो, वाचक शिक्षक नंबर एक घ्यायचं, एकापेक्षा एक. आणि काय जन्माला झोपताय तुमची? मंडपात या ना, काय बाहेर जा खुर्चीवर झोपता का? आले का ना शक्ती ऐकायला? मग काय माणसं, अहो झोप जन्माची आहे. या सुंदर वाचक आले तर एकापेक्षा एक. अहो ऐका ना, आपल्या गावी एक हनुमान म्हणजे हनुमान संस्थान मोठी बोरगाव या ठिकाणी दूर दूरून माणसं आले तर तुम्ही खुर्चीवर झोपायले, शोभल का हो तुम्हाला हे? अहो या, कृपया विनंती करतो तुम्हाला हात जोडून. धन्यवाद.
गायक द्या.
जन्मा झोपायले.